एकनाथ शिंदे यांची शिवसेना, अजित पवार प्रणित राष्ट्रवादी काँग्रेस आणि भारतीय जनता पक्षाचं महायुती सरकार सध्या राज्यात सत्तेवर आहे. या महायुतीमध्ये अन्य 15 घटक पक्षांचाही समावेश आहे. 14 जानेवारी रोजी या महायुतीचा Kolhapur आत महामेळावा आयोजित करण्यात आलाय. या महामेळाव्याच्या नियोजनाची बैठक खासदार dhananjay mahadik यांच्या अध्यक्षतेखाली आणि पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्या उपस्थितीत आज पार पडली. राज्यातील लोकसभेच्या 45 पेक्षा अधिक जागा जिंकण्याच्या उद्देशानं राज्यातील 36 जिल्ह्यात एकाच वेळी मेळावे होणार आहेत. राज्यात सध्या महायुतीचं सरकार सत्तेवर आहे. या महायुतीमध्ये 15 घटक पक्षांचाही समावेश आहे. महायुतीमधील सर्व घटक पक्षांचा महामेळावा 14 जानेवारी रोजी राज्यातील 36 जिल्ह्यात एकाच वेळी घेतला जाणार आहे. त्यानुसार Kolhapur आतील महासैनिक दरबार हॉलमध्ये दुपारी 2 ते 5 या वेळेत होणाऱ्या महामेळाव्याच्या नियोजनाची बैठक आज खासदार dhananjay mahadik यांच्या अध्यक्षतेखाली आणि पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्या उपस्थितीत झाली. प्रारंभी भाजपचे प्रदेश सचिव महेश जाधव यांनी बैठकीचा उद्देश सांगितला. त्यानंतर पालकमंत्री हसन मुश्रीफ आणि खासदार dhananjay mahadik यांनी मेळाव्याची संकल्पना आणि रूपरेषा स्पष्ट केली. आगामी लोकसभा निवडणुकीत राज्यात 45 पेक्षा जास्त जागा निवडून आणण्यासाठी तसंच घटक पक्षांमध्ये समन्वय आणि सामंजस्य राहण्यासाठी मेळावा घेतला जाईल, अशी माहिती खासदार dhananjay mahadik आणि नामदार हसन मुश्रीफ यांनी दिली.
Kolhapur जिल्ह्यातला सुद्धा मेळावा 14 तारखेला महासैनिक दरबार या ठिकाणी 2 वाजता नियोजित केलेला आहे आणि त्याच्या नियोजनासाठी आज सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक या ठिकाणी आयोजित केलेली होती. या मेळाव्यामध्ये एक समन्वयाचा मेळावा आणि तिळगुळाची देवाणघेवाण, काही कुणाच्या मनामध्ये शंका कटुता असतील तर त्या निघून जाव्यात यासाठी या मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे आणि मोठ्या संख्येनं या सर्व आमच्या पक्षाच्या आणि घटक पक्षांच्या पदाधिकाऱ्यांनी उपस्थित राहावे अशा पद्धतीची विनंती आणि आवाहन आम्ही केलेलं आहे. हे 36 जिल्ह्यांमध्ये 36 मेळावे होणार असल्यामुळं राज्याचे प्रमुख कोणी येणार नाहीत. आपल्या जिल्ह्याचे प्रमुख म्हणून मुश्रीफ साहेब त्या मेळाव्याला उपस्थित असतील आणि ते मार्गदर्शन करतील.
मुंबईमध्ये तिन्ही पक्षाच्या प्रमुख नेते मंडळींनी असं ठरवलेलं आहे की आपल्या तिन्ही पक्ष आणि त्याचे घटक पक्षाची जी महायुती सरकार आहे त्या सगळ्या पक्षाचा खाली समन्वय नाही आणि समन्वय व्हावा, एकमेकाच्या मनातले गैरसमज दूर व्हावेत आणि एक सांघिक भावना तयार व्हावी, लोकसभेला निवडणुकीला एकत्रितपणानं सामोरं जावं, या भूमिकेसाठी आज आपण 14 तारखेला होणाऱ्या मेळाव्याच्या पूर्वतयारीसाठी बैठक घेतलेली आहे. आणि आता लोकसभेला बावनकुळे साहेबांनी जाहीरच केलेलं आहे, अब की बार 45 पार, त्यामुळे त्या पद्धतीनं आम्ही प्रयत्न करतोय.
महायुतीच्या घटक पक्षातील 5000 पेक्षा अधिक कार्यकर्ते या महामेळाव्याला उपस्थित राहतील असा विश्वास खासदार mahadik यांनी व्यक्त केला. दरम्यान येत्या 10 दिवसात विकसित भारत संकल्प यात्रा यशस्वी होण्यासाठी कार्यकर्त्यांनी प्रयत्न करावेत. तसंच अयोध्येतील राम मंदिर लोकार्पण सोहळ्यानिमित्त 14 ते 22 जानेवारी या कालावधीत जिल्ह्यात विविध कार्यक्रम होणार असल्याचंही खासदार mahadik यांनी सांगितलं. 14 जानेवारीचा महामेळावा यशस्वी होण्यासाठी भाजपच्या वतीनं अमल mahadik आणि राहुल चिकोडे तर राष्ट्रवादीच्या वतीनं अनिल साळोखे आणि आदिल फरास यांची समन्वयक म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. बैठकीला माजी मंत्री भरमूअण्णा पाटील, खासदार धैर्यशील माने, आमदार राजेश पाटील, माजी आमदार अमल mahadik, KP Patil, नियोजन मंडळाचे सदस्य सत्यजित कदम, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष AY Patil, Anil Salokhe, Sujit Chavan, Uttam Kamble, Ruparani Nikam, Rajvardhan Naik Nimbalkar, Rahul Desai, Jahida Mujawar, Gayatri Raut, Sheetal Farakate, Shivajirao Jadhav, Adil Faras यांच्यासह महायुतीमधील प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते.